Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेणार आहोत, परंतु नक्कीच आपल्या जीवनासाठी त्या महत्त्वाच्या ठरतील अशाच आहे. वेगळा वेळ काढण्याची गरज नाही, जसं तुमचं डेली रुटीन आहे त्यामध्येच या गोष्टी फक्त ॲड करायच्या आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता अर्घ्य कसं द्यायचं, तर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि सूर्याच्या दिशेने, म्हणजे सूर्य ज्या दिशेने उगवतो पूर्व दिशेने, त्या दिशेने आपल्याला तीनदा पाणी ओतायचं आहे. आता हे पाणी ओतत असताना एक काळजी अशी घ्यायची की खाली एक पाटी ठेवायची आणि जेव्हा आपण उंच हात करून पाणी ओतणार आहोत तेव्हा ते पाणी त्या पाटीमध्ये पडेल अशा पद्धतीने ठेवायचं. याचं कारण सांगते की जर समजा तुम्ही उंचावर बिल्डिंगमध्ये राहत असाल तर ते पाणी कुणाच्या अंगावर पडणार नाही. या व्यतिरिक्त पाटी ठेवण्याचा अजून एक फळ आपल्याला असं मिळेल की त्या पाण्याचा अपमान होणार नाही, ते पाणी वाया जाणार नाही, कारण पाणी हे जीवन आहे आणि नक्कीच पाण्याचं जे मोल आहे ते आपण जपलं पाहिजे. आता हे जे पाटीत साचणारं पाणी आहे ते आपण कुठल्याही झाडाला घालू शकतो, फक्त तुळशीला नाही, दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकतात. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे होतं काय की आपल्यातला एक प्रकारचा आत्मविश्वास वाढतो. जसं सूर्य त्याचा एक प्रकाश घेऊन वावरत असतो किंवा सूर्यामध्ये जो तेजस्वीपणा असतो तो तेजस्वीपणा आपल्यामध्ये येण्यास मदत होत असते आणि आपल्यामधला जो आत्मविश्वास आहे तो देखील वाढत असतो. त्यानंतर दुसरं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे पक्ष्यांना दाणे टाकावे. सकाळी तुम्ही गॅलरीमध्ये थोडेसे दाणे ठेवून द्या, गच्चीवर ठेवा, पण नक्कीच असं तुम्ही रोज केलं तर नक्कीच पक्ष्यांना सवय लागते आणि रोज त्या ठिकाणी ते दाणे शोधण्यासाठी येतात. तर नक्कीच ह्या एका गोष्टीमुळे त्या पक्ष्यांचं पोट भरतंच, पण आपल्यावर देखील लक्ष्मीची कृपा होण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच हा एक उपाय तुम्ही करून पहा. त्यानंतरची तिसरी गोष्ट अशी की जर तुम्हाला सतत वाईट स्वप्न पडत असतील, आता बघा स्वप्न काही ठराविक पडत नाही किंवा मग जे आपण दिवसभर विचार करतो त्यासंबंधी स्वप्न आपल्याला पडत असतात, पण अगदीच तुम्हाला असा अनुभव आहे की रात्री झोपलं की तुम्हाला वाईटच स्वप्न पडतात, काहीतरी भीतीदायक स्वप्न की जसं तुम्ही दचकून उठतात किंवा तुम्हाला अगदी अक्षरशः घाम फुटतो अशी जर परिस्थिती असेल, किंवा मग तुम्हाला रात्रीचे शांत झोप लागत नसेल, झोपायला लागले की मग भलते सलते विचार डोक्यात येत असतील, तर नक्कीच तुम्ही हा एक छोटासा उपाय करून पहा. तुम्हाला काय करायचं की झोपताना तुम्हाला एकदा हनुमान चालीसा वाचून झोपायचं आहे. वाचावा म्हणजे वाचा किंवा मग ऐकून झोपा, पण झोपताना तुमच्या डोक्याजवळ एक तांब्याचा तांब्या भरून ठेवायचा आहे. भांडं तांब्याचंच घ्यायचं आहे, मोठा तांब्या घ्या किंवा मग छोटा ग्लास असेल तर तो घ्या, पण अशा पद्धतीने हे पाणी डोक्याच्या जवळ भरून ठेवायचं आहे. आपला हात लागणार नाही आणि ते पाणी सांडणार नाही अशी काळजी घेऊन तो तांब्या व्यवस्थित ठेवा. रात्रभर हे पाणी असंच ठेवायचं. आता जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी उठणार आहात तेव्हा हे पाणी कुठल्या तरी झाडाला तुम्ही ओतून द्यायचं आहे, फक्त तुळशीला नाही. तुळस सोडून तुम्ही दुसऱ्या कुठल्याही झाडाला हे पाणी घालू शकतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉइंट आहे तो असा की तुम्हाला जर सतत मानसिक त्रास जाणवत असेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे.
तुम्ही जिथे झोपतात त्या खोलीमध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकतात, पंती घ्या किंवा मग जो तुम्हाला दिवा घ्यायचा असेल तो तुम्ही घेऊ शकतात. पण मानसिक त्रासावर हा अगदी रामबाण उपाय आहे. जे शुद्ध तूप असतं त्या तुपाचे अनेक असे गुणधर्म आहे, तर नक्कीच ह्या गुणधर्मांमुळे त्या ठिकाणचं जे वातावरण आहे ते शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. आणि नक्कीच तिथलं वातावरण जेव्हा शुद्ध होतं, तिथली नकारात्मकता जेव्हा दूर जाऊ लागते तेव्हा नक्कीच आपल्या मानसिकतेवरही त्याचा परिणाम हा सकारात्मकरित्याच पडत असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट असा आहे की आपल्या मुख्य दरवाजावर नेहमी म्हणजे औदुंबर, पिंपळ किंवा अशोक ह्या झाडांची जी पानं आहे किंवा आंब्याचं पानांची अधूनमधून अशा पद्धतीचं तोरण आपल्या दारावर आवर्जून लावावं. रोज लावणं शक्य नसेल तर चालेल, परंतु आठवड्यातून एक दिवसाआड आपण नक्कीच ह्या गोष्टी करायला हव्या. त्याने देखील घरात नकारात्मकता प्रवेश करत नाही आणि घरातलं वातावरण हे शुद्ध राहण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा आहे की घरामध्ये आवर्जून सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा. सकाळ संध्याकाळ शक्य होत नसेल तर संध्याकाळच्या वेळेस तरी तुम्हाला आवर्जून कापूर घरामध्ये जाळायचंच आहे. त्यानंतर घरामध्ये जे निर्माल्य साचत असतं, जसं की तुम्ही देवाला जी काही फुलं अर्पण करतात ती अगदी 8-8, 15-15 दिवस घरामध्ये कधीही साचू देऊ नये. वेळोवेळी ती निर्माल्य आपण बाहेर काढून टाकायची असतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की जेव्हा आपण चपाती करतो किंवा भाकरी बनवतो तेव्हा पहिली चपाती किंवा भाकरी टाकण्याच्या अगोदर त्या तव्यावर आपल्याला थोडंसं दूध शिंपडायचं आहे आणि मग अशा प्रकारची चपाती किंवा भाकरी आपल्याला तव्यावर टाकायची असते. त्याने काय होतं की घरामध्ये आजार पण येत नाही. आता हे बघा, सर्दी खोकला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नैसर्गिक बदलावर अवलंबून आहे, त्यामुळे त्या गोष्टींचा आपण बोलत नाही. पण अगदी गंभीर जे आजार असतात ते आजार आपल्या घरामध्ये रोखण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. त्यानंतरचा जो पुढचा पॉईंट आहे तो असा की घरातील वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते, म्हणून घरामध्ये कुणीही नकारात्मक बोलणं टाळावं. शक्यतो आपल्याला बोलता येत असेल तर आपण सकारात्मकच बोलावं, नाहीतर मग अशा वेळेस आपण शांत बसलेलं कधीही चांगलं. त्यानंतर ज्या मुला मुलींचा विवाह जमत नाही अशांसाठी हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून पहा. बघा, दर गुरुवारी गणपतीला चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे. बघा, ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह होण्यास विलंब होत आहे त्यांनी हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह असे अनुभव यामध्ये येतील. त्यानंतर अजून एक उपाय आहे तो फक्त मुलींसाठी आहे. जेव्हा आपण देवीच्या चरणांना कुंकू अर्पण करतो किंवा देवीच्या मंदिरात जेव्हा आपण कुंकू अर्पण करतो ना, किंवा तिथे पादुका ठेवलेल्या असतात त्यावरही कुंकू अर्पण केलेलं असतं, ते कुंकू आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते कुंकू रोजच्या रोज अशा मुलींनी कपाळी लावायचं आहे. नक्कीच विवाहाचे योग लवकरात लवकर जुळून येतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉइंट आहे तो असा की आपला जो गॅस असतो ना, शेगडी बंद, त्या शेगडीवर रिकामं भांडं कधीही ठेवू नये. बऱ्याचदा आपण ओटा वगैरे आवरतो आणि त्यानंतर जेव्हा झोपण्याची वेळ येते तेव्हा जे काही भाजीचं पातेलं असेल किंवा चपातीचं जे काही असेल आपण पटकन पसारा दिसू नये म्हणून त्या शेगडीवर ठेवून देतो, परंतु शेगडीच्या डोक्यावर कधीही असं ओझं ठेवू नये बिनाकामाचं.
जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तेव्हाच आपल्याला शेगडीवर ठेवायच्या आहे अशा प्रकारच्या वस्तू, किंवा या व्यतिरिक्त आपली शेगडी ही नेहमी मोकळी आणि रिकामी असावी. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की कधीही झोपताना किंवा अगदीच उठल्या उठल्या आपला चेहरा आरशामध्ये बघू नये. हा जो पॉईंट आहे तो मी तुम्हाला मागेही सांगितलेला होता. जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा बऱ्याच जणांना अशी सवय असते की लगेच आरशाकडे जातात आणि आरशामध्ये आपला चेहरा बघतात, पण हे अतिशय चुकीचं आहे. उठल्या उठल्या कधीही आपला चेहरा सरळ आरशामध्ये बघू नये. तर नक्कीच ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्या याचा अवलंब जर आपण आपल्या जीवनामध्ये केला तर नक्कीच आपलं आयुष्य सुखी होण्यासाठी मदत होत असते. आता हे जे काही पॉईंट सांगितले ते करण्यासाठी अजिबातच अवघड नाही, हे तुम्हालाही पटलं असेल तर नक्कीच करून पहा आणि अनुभव घ्या. कारण नुसतं ऐकण्यापेक्षा जर आपण ते करून पाहिलं तरच आपल्याला अनुभव मिळतात. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.